हिंगोली जिल्ह्यात घडले तिहेरी हत्याकांड. झोपेच्या गोळ्या देऊन आईवडील व भावाची केली हत्या. हिंगोली जिल्ह्यातील डिग्रसवानी येथील तिहेरी खून प्रकरणात आरोपीने नातेवाईकांमध्ये केली जात असणारी बदनामी व खर्चासाठी पैसे देत नसल्यामुळे आईवडिलांसह भावाची हत्या केल्याची कबुली दिली आहे. अतिशय शांत डोक्याने नियोजनबद्ध पद्धतीने त्याने हे हत्याकांड केल्याचे तपासात निष्पन्न झाले. डिग्रसवानी येथील कुंडलिक जाधव, कलावती जाधव व आकाश जाधव यांच्या खून प्रकरणात पोलिसांनी कुंडलिक व कलावती यांचा मुलगा महेंद्र जाधव याला अटक केली. पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, विलास चवळी, जमादार नाना पोले यांच्या पथकाने मागील तीन दिवसापासून तपास सुरू केला होता. यामध्ये पोलिसांनी संशयित महेंद्र याचा मोबाईल ताब्यात घेऊन त्यातून माहिती मिळवण्याचे प्रयत्न केले. त्यानंतर त्याची प्राथमिक चौकशी केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा व बासंबा पोलिसांनी त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार केल्यानंतर त्याने तोंड उघडले. तिघेही माझे नातेवाईकांमध्ये बदनामी करीत होते, तसेच खर्चासाठी पैसे देत नसल्याच्या कारणावरून त्यांचा खून केल्याची कबुली त्याने दिली. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने त्याने खून केला. त्यामध्ये त्याने वाशिम येथून झोपेच्या तीस गोळ्या आणल्या. त्यानंतर नऊ जानेवारी रोजी त्या गोळ्या चहामध्ये वडील, आई व भाऊ यांना दिल्या. तिघेही गुंगीत असताना रात्री आकाशाला विजेचा शॉक दिला. त्यानंतर त्याला डोक्यात रॉड मारून खून केला. त्यानंतर त्याला डिग्रसवानी शिवारात खड्ड्यात फेकून दिले. त्यानंतर दहा जानेवारी रोजी दुपारी आई कलावती यांना शेतात नेऊन डोक्यात रॉड मारून ठार केले व आकाशला फेकलेल्या ठिकाणी टाकून दिले. तर रात्रीच्या वेळी वडील कुंडलिक याच्या डोक्यात रॉडने मारून खून केला आणि त्यांचा मृतदेह खड्ड्यात फेकून दिला. यावेळी अपघाताचा बनाव दाखविण्यासाठी दुचाकीचा हेडलाईट फोडून दुचाकी खड्ड्यात ढकलून दिल्याचे पोलिसांनी सांगितले. वाशिम येथून एकाच वेळी झोपेच्या तीस गोळ्या कशा खरेदी केल्या असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यानुसार आता पोलिसांनी चौकशी करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत.